राज्यातील ज्येष्ठ वयोवृद्ध पत्रकारांना दिलासा देणारा निर्णय राज्य शासनानं घेतलाय. आतापर्यंत ज्येष्ठ पत्रकारांना सन्मान योजनेतून दरमहा 11,000 रुपये मानधन दिलं जात होतं. त्यामध्ये शासनानं 9,000 रुपयांची वाढ करून ते मासिक 20,000 रुपये केले आहेत.
राज्यातील ज्येष्ठ पत्रकारांच्या सन्मान योजनेत वाढ व्हावी यासाठी Kolhapur सह संपूर्ण राज्यातील पत्रकारांनी शासन दरबारी सातत्यानं प्रयत्न केलेत. गेल्या वर्षीच्या अधिवेशनात राज्य उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई यांनी या विषयावर सभागृहात चर्चा केली होती. त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मंत्रालय आणि विधिमंडळ वार्ताहर संघाच्या पुरस्कार कार्यक्रमात पत्रकारांच्या सन्मानधन योजनेत वाढ करण्याची घोषणा केली होती. आचार्य बाळशास्त्री जांभेकर ज्येष्ठ पत्रकार सन्मान योजनेतून आधी स्वीकृतीधारक पात्र ज्येष्ठ पत्रकारांना सध्या दरमहा 11,000 रुपये सन्मान निधी दिला जातो. आता त्यामध्ये 9,000 रुपयांची वाढ करून दरमहा 20,000 रुपये देण्याचा निर्णय शासनानं घेतलाय. ही रक्कम शंकरराव चव्हाण सुवर्ण महोत्सव पत्रकार कल्याण निधीमधील 50 कोटीच्या मुदत ठेव रकमेवरील व्याजातून देण्यात येणार आहे. त्यासाठी कल्याण निधीतील पूर्वीच्या 35 कोटी ठेव रकमेत 50 कोटी रुपयांची वाढ करण्यात आली आहे. ज्येष्ठ पत्रकारांना दरमहा मिळणाऱ्या सन्मान निधीची रक्कम थेट त्यांच्या खात्यावर जमा होणार आहे.